नाशिकच्या विभागीय क्रीडा संकुलात फुटसाल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा पातळीवर होणाऱ्या या स्पर्धेत 24 संघांनी सहभाग घेतला होता. निमित्त होतं ते सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले यांच्या जयंतीचं. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धा स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि रामभूमी बहुउद्देशीय मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं भरविण्यात आल्या होत्या. मूळचे क्रीडा शौकीन हा पिंड असलेल्या उत्तमरावजी ढिकले यांना अभिवादन म्हणून होणाऱ्या या स्पर्धा चुरशीच्या झाल्या. 13 आणि 15 वयोगटात झालेल्या या स्पर्धेत 13 वर्षे गटात सिक्रेट हार्ट या संघानं बाजी मारली. रायन इंटरनॅशनल स्कूल ओझरचा संघ द्वितीय तर मिक फुटबॉल क्लब तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तर 15 वर्षे गटात सेंट फ्रान्सिस हा संघ विजेता ठरला. डॉन ब्रेकर्स द्वितीय आणि लेजेंडरी क्लासिक फुटबॉल क्लबनं तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मराठा महासंघाचे प्रदेश नेते योगेश नाटकर आणि फुटसाल असोसिएशनचे सेक्रेटरी दीपक निकम पाटील, गणेश राऊत यांच्या उपस्थितीत झाला. प्रारंभी दीपक निकम पाटील यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
त्या जयंतीनिमित्त आज मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे जिल्हास्तरीय फुटसाल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेचं आयोजन या नाशिक पूर्व विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले तसेच मविप्रचे अध्यक्ष सुनील ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली इथे करण्यात आलं आहे. स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने या स्पर्धा आयोजनाकरता जे सहकार्य लागेल ते सहकार्य देण्याचं पूर्ण प्रयत्न करण्यात आले. या स्पर्धांमध्ये सबंध नाशिकमधून 13 वर्ष आतील गटाला 12 संघ व 15 वर्ष आतील गटाला 12 संघ असे आपण लिमिटेड संघांना प्रवेश दिला आणि या स्पर्धा अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाल्या. उत्तमराव ढिकले यांच्या खेळाविषयी जी आस्था होती त्याला एक आमच्याकडून श्रद्धांजली म्हणून या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आम्ही त्यांना आज अभिवादन केलं आहे. आणि इथून पुढे देखील त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करू आणि नाशिकचं वातावरण खेळतं ठेवू.
विजेत्या उपविजेत्या संघांना मानाचा चषक तसेच खेळाडूंना पदके देऊन सन्मानित करण्यात आले.
योगेश नाटकर आणि लता खैरनार यांनी विजेत्या खेळाडूंचे सुयश चिंतिले. या स्पर्धेतून खेळाडूंना विश्वास मिळालाच, पण त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी मदत होईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
उत्तमरावजी डिकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज जी फुटसाल स्पर्धा झाली, हे खरंच एक प्रेरणादायी गोष्ट आहे की एक सहकार महर्षी जो व्यक्ती जातो ज्याचं निधन आणि त्याची एक जाणीव करण्यासाठी खेळाप्रती त्यांची सद्भावना असलेली, त्यामुळे मागच्या वर्षी मॅरेथॉन स्पर्धा घेतले होते, यावेळेस फुटसाल स्पर्धा घेतली आणि पुढे पण अशा असंख्य स्पर्धा होत राहणार आहे. डिकरे परिवारातर्फे कायम खेळाला जे प्रोत्साहन आहे त्यानिमित्त आम्ही कायम अशा स्पर्धा त्यांच्या जयंतीनिमित्त घेत राहणार.
उत्तमराव डिकरे यांच्या जयंतीनिमित्त आज फुटबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. 24 संघांनी या ठिकाणी भाग घेतला आणि ह्या स्पर्धा एकदम अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीने पार पडल्या आणि मुलांनी पण या ठिकाणी असाच सहभाग घ्यावा आणि त्यांना असं व्यासपीठ मिळावं असं मी.
या स्पर्धेचे विशेष म्हणजे नेटके नियोजन, आकर्षक मैदान, उत्कृष्ट पंचगिरी आणि खेळाडूंना लागणाऱ्या आवश्यक सुविधा यामुळे स्पर्धा उत्साही वातावरणात पार पडल्या. विजेत्या संघांच्या खेळाडूंची प्रतिक्रिया बरेच काही सांगून जाते.
मेरा नाम है इकबाल शेख और हम हैं सेक्रेड हार्ट स्कूल वाले. जब हम ये टूर्नामेंट में आए थे, स्टार्ट में तो सब इजी जा रहा था, लेकिन जब सेमीफाइनल में आए तब एक टीम हार्ड थी, लेकिन उनको हमने पेनल्टीज में हराकर फाइनल में आया और फाइनल को 2-0 से जीत गए.
या सोहळ्याचे सूत्रसंचालन अविनाश वाघ यांनी केले. या प्रसंगी सतीश बोरा, शैलेश रकिबे, आनंद चकोर, ज्योती निकम, अंकुश सिंग, शशीभूषण सिंग, ऋषिकेश रसाळ हे उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.